महिलांनो, संधी सोडू नका. आपल्या घरातील सात ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी आधार बायोमेट्रिक अद्यतनीकरणाचे शुल्क केले माफ. जवळपास सहा कोटी मुलांना मिळणार आहे लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जनहिताचा निर्णय म्हणून भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजे आधार कार्ड सात ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी अनिवार्य biometric update M B U एकचे सर्व शुल्क माफ केले आहे. या निर्णयामुळे सुमारे सहा कोटी मुलांना लाभ मिळणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून हे शुल्कमाफीचे नियम लागू झाले असून पुढील एक वर्षासाठी प्रभावी राहतील. पाच वर्षाखालील मुलांचा आधार नोंदणी करताना फक्त छायाचित्र, नाव, जन्मतारीख, लिंग, पत्ता आणि जन्म प्रमाणपत्र घेतले जाते. या वयात मुलांच्या बोटाचे ठसे आणि डोळ्यांचे आयरिस बायोमेट्रिक परिपक्व नसल्याने त्यांची नोंद घेतली जात नाही. सध्याच्या नियमानुसार मुलगा किंवा मुलगी पाच वर्षाचा झाल्यावर त्याचे किंवा तिचे बोटाचे ठसे, आयरिस आणि छायाचित्र अद्ययावत करणे बंधनकारक असते. याला पहिले अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट म्हणजे एम बी यू असे म्हटले जाते. तसेच मुलगा किंवा मुलगी पंधरा वर्षाचा झाल्यावर पुन्हा एकदा बायोमेट्रिक अद्ययावत करणे आवश्यक असते, ज्याला दुसरे अनिवार्य biometric update M B U म्हटले जाते. पहिला आणि दुसरा अनिवार्य biometric update M B U अनुक्रमे पाच ते सात आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील केल्यास त्यासाठी शुल्क आकारले जात नाही. त्यानंतर प्रत्येक अनिवार्य बायोमेट्रिक अपडेटसाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते. या नव्या निर्णयामुळे आता पाच ते सतरा वयोगटातील सर्व मुलांसाठी अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट मोफत झाले आहे. अद्ययावत बायोमेट्रिक असलेल्या आधारामुळे मुलांचे दैनंदिन जीवन सुलभ होते. शाळेत प्रवेश, प्रवेश परीक्षासाठी नोंदणी, शिष्यवृत्ती आणि थेट बँक खात्यात पैसे जमा म्हणजे थेट लाभ हस्तांतरण योजनेचा लाभ घेणे यासारख्या सेवांचा अखंडित वापर करता येतो. आई वडील किंवा पालकांनी आपल्या मुलांचे किंवा पाल्याचे आधार बायोमेट्रिक तातडीने अद्ययावत करावेत, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे ही एक आधार कार्डबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.